Mumbai च्या चेंबूरच्या मैत्री पार्क परिसरामध्ये एक गोळीबार झालेला आहे. अज्ञाताकडून एकावर गोळीबार करण्यात आलाय. अज्ञाताच्या गाडीतून येत असतानाच हा गोळीबार झालेला आहे. स्थानिक गुन्हे पोलीस आणि गुन्हे शाखेचं पथक घटनास्थळी दाखल झाले. एक महत्त्वाची बातमी येते आहे. Mumbai तील Chembur परिसरात एकावर गोळीबार झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. अज्ञात आरोपीनं गाडीतून एका व्यक्तीवर गोळीबार केलाय. Chembur मधली ही घटना आहे. मैत्री पार्क जवळ ही गोळीबाराची घटना घडली आहे. स्थानिक पोलीस आणि गुन्हे शाखेचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. पुन्हा एकदा जाऊयात, आपले प्रतिनिधी अमोल पेडणेकर आपल्या सोबत आहेत. अमोल.
हॅलो, 9:30 वाजता हा संपूर्ण प्रकार घडलेला आहे. एक बिल्डर जो आहे तो या ठिकाणाहून Chembur अतुल गार्डन या परिसरातून बिल्डिंग क्रमांक 3 या ठिकाणाहून त्याची गाडी आली असता त्या ठिकाणी दबा धरून असलेल्या काही इसमांनी याच्या गाडीवर आहे तो फायरिंग केलेली आहे आणि या फायरिंग मध्ये एक जण इंजर्ड झाल्याचं कळतंय. आता सध्या पोलीस स्पॉटवर पोहोचलेले आहेत आणि सध्या नेमके हे आरोपी कोण आहेत याचा तपास सध्या पोलिसांकडून घेतला जातो आहे. एका आरोपीला ताब्यात देखील घेतलं गेलेलं असल्याची प्राथमिक माहिती मिळते. नेमका हा संपूर्ण प्रकार कशामुळे घडलेला आहे, याच्यामागे कुठला अँगल आहे का, याचा तपास आता पोलीस करतील आणि नेमकं ही घटना कशामुळे झालेली आहे हे अधिक स्पष्ट होईल.
अगदी अमोल, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.